पळतय र. तू काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सार कळतय र. पाप करून पापी मन हे सैरावैरा पळतय र. काय काय केलंस भल्या माणसा, त्या देवाला सार कळतय र. तुझी सावली तुझ पासून कधी दूर होत नाही. तू केलेले कर्म तुला सोडून जात नाही. हे शांती तुला ते झोपू देईना, हे दिनरात तुझला छळतय र. काय काय केलंस भल्या माणसा, त्या देवाला सार कळतय र. नको नको ते खाऊन पिऊन या जीवाला लय जपशील, पण यमान फासा टाकल्यावर अरे कसं कुठं लपशील? गर्वाने रे छाती फुगुनी आपल्या मिशाला पिटय र. काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सार कळतय र. ऐका, तू केलेल्या कामाची बघ नोंद झाली या सारी. किती घेतलेस तू जीव, किती भोगल्या परनारी. आपल्या करणीचं फळ सोपाना अरे आपणाला मिळतय र. काय काय केलंस भल्या माणसा, अरे देवाला सार कळतय र.